या जगासमोर सोडून टाकलं. अशा या निष्पाप बळी गेलेल्या आपल्या भारतीयांच्या भारतीयांवर अत्याचार करणाऱ्या, भारतीयांवर करणाऱ्या
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद
पहलगाम येथे झालेल्या हिंदू अत्याचाराचा मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा देशासह जगभरात संताप व्यक्त करण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात येत आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या पाकिस्तानी भ्याड दहशतवादी हल्ल्याचा व पश्चिम बंगाल येथे हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराबाबतचा कोपरगाव येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोपरगाव व सकल हिंदू समाज कोपरगावच्या वतीने शहरातून जाहीर निषेध मोर्चा काढत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर निषेध मोर्चाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून सुरुवात झाली. त्यानंतर गुरुद्वारा रोड मार्गे होत हा मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत नेण्यात आला. त्यानंतर तहसील कार्यालयासमोर ठिय्या देण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या आहेत. यावेळी हल्ल्यात मरण पावलेल्या निष्पाप नागरिकांना उपस्थितांनी श्रद्धांजली वाहण्यात येऊन यावेळी अनेक वक्त्यांनी मनोगत तीव्र शब्दात व्यक्त करत सदर घटनेचा निषेध करत पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त करण्यात येऊन या घटनेचा बदला घेण्यात यावा अशी मागणी मोदी सरकारकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. सदरचे निवेदन तहसीलदार महेश सावंत व पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना देण्यात येऊन मोर्चाची सांगता झाली आहे. यावेळी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
भारतीय नागरिकांवर जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जवळपास सव्वीस भारतीय शहीद झालेले आहेत. याचा आपल्या सर्वांना, संपूर्ण भारत देशाला नक्कीच दुःख झालेलं आहे. दुःख नाही, भारतीयांचा संताप आता अनावर झालेला आहे.
आणि या भारतीय भारतीयांचा संताप जो अनावर झालेला आहे त्या भारतीयांच्या भावनांची दखल घेऊन भारत सरकारने एकदा या दहशतवादाचा संपूर्ण नायनाट केला पाहिजे. आणि हा दहशतवादाचा नायनाट जर करायचा असेल तर पाकिस्तानी प्रवृत्तींचा नायनाट झाला पाहिजे, पाकिस्तान देशावर सुद्धा हल्ला झाला पाहिजे. आणि याबाबत मोदी सरकारच्या पाठीशी सर्व पक्षीयच नव्हे भारतातली सगळी जनता निश्चितपणे मोदी सरकारच्या पाठीमागं उभी राहील. मोदी सरकारनं लवकरात लवकर या हल्ल्याची दखल घेऊन याला प्रत्युत्तर जोरदार पद्धतीने द्यावं अशी कोपरगाव तालुक्यातल्या व्यापारी महासंघाच्या वतीनं मी मोदी सरकारला आवाहन करतो. धन्यवाद.
कोपरगाव शहरातही मोर्चे निघाले, निषेध झाला. ज्या ज्या मुस्लिम बांधवांनी त्या घटनेचा निषेध केला त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी आज ऐकून आलो, झाकीर सय्यद ज्यांना इस्लाम मान्य नाही, जे हिंदू आहेत, जे काफीर आहेत, त्यांना दिसता क्षणी मारून टाका. कोपरगाव शहरातील मुस्लिम बांधवांना माझी विनंती राहील, तुम्हाला जर खरोखर जर तुम्हाला दुःख जर झालेलं असेल तर तुम्ही त्या झाकीर नाईकचा पहिल्यांदा निषेध करा. तुम्ही आम्हाला मूर्ख समजताय का? ज्या काश्मीरमध्ये आज सगळे काश्मीरी पेटून उठलेले, त्याच हरामखोर काश्मीरी लोकांनी वीस लाख काश्मीरी पंडितांना त्या ठिकाणी हाकलून दिलं. का कोपरगावमध्ये निषेध झाला नाही? का होत नाही निषेध? पुन्हा पुन्हा सांगतो, सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेते आणि कार्यकर्त्यांना सांगतो, मुस्लिम आपले दुश्मन नाही आहेत. जे प्रामाणिकपणे कष्ट करून पोट भरणारे, ज्यांच्या राष्ट्रावर प्रेम आहे, ते मुस्लिम आमचेच आहेत. तर ज्यांच्या निष्ठा पाकिस्तानवर आहे त्या चोर हाकलून दिलं पाहिजे. मत तर मला काय मत नको का? नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली असल्यामुळं कुठलाच नेता मुस्लिम म्हणायला तयार नाही. पाकिस्तानी दहशतवादी, अरे त्या दहशतवाद्यांना भारतात असल्यामुळं ते माजलेले आहेत. आपण कोणी जागे व्हावं. आणि डॉक्टर आंबेडकरांनी जे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, त्याचा आपण फायदा घेतो. गल्लीमध्ये बसून काही टिनपाट पुढारी मोदीजींना सल्ला देतात, असं करा तसं करा. अरे भडवे, तुझ्या गावात तुझी हिंदू मुलगी बाहेर पळून गेली तेव्हा का गप्प बसला? का बोलत नाही आपण? या काही डॉक्टर साहेब बोलले, आपल्या घरावर पण आपण शांत बसणार आहे का? आपण बोललं पाहिजे. ज्या वेळेस सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना एका पत्रकाराने विचारलं, केंद्राची सत्ता जर तुमच्या ताब्यामध्ये आली तर तुम्ही काय कराल? त्यांनी कुठल्याही मतांचा विचार न करता त्या कणखरने जरी सांगितलं, माझ्या ताब्यात केंद्र शासन जर आलं तर पहिल्यांदा या देशामधली मी हाकलून देईल. आणि हिंदू पुढाऱ्यांना मी सांगतो, मुस्लिम मतांची काळजी करू नका. ज्या मुस्लिमांचे राष्ट्रावर प्रेम आहे, जे मुस्लिम प्रामाणिक आहेत, जे कष्ट करणार आहेत, ते तुम्हालाच मतं देतील, काळजी करू नका. किती वेळा आपण तेच तेच बोलायचं? या ठिकाणी मथुरे साहेब आहेत का? मथुरे साहेबांची आमची अनेक वेळा चर्चा झाली, त्यांनी कारवाई पण केल्या, पण आजही त्या संजय नगरमध्ये गाई कापतायत. फार राग येत नाही आपल्याला. तर मथुरे साहेबांना माझी विनंती राहील की वारंवार गुन्हा करणाऱ्या या कसायांना तुम्ही तडीपार करा. तुम्ही जर त्यांना आठ दिवसात जर तडीपाराच्या नोटीस जर दिल्या नाही तर मथुरे साहेब तुम्हाला आम्हाला तडीपार करावं लागेल. तुमचा आम्हाला आम्हाला कुठला अवमान करायचा नाही, पण कायद्याला जुमानायला तयार नाही. वारंवार तोच विषय. आम्हाला फार प्रेम. मोमीन खाननी बोलवलं तर मी कधी पण जायला तयार आहे शिरखोरमा खायला, पण आपल्या नेत्यांना कळत नाही. गोल टोप्या घालून चौकटीच्या शाली घेऊन का पुढे पुढे करता? हा, अरे या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुस्लिमांना आदेश होता की भाजप आणि मित्र पक्षाला मतदान करू नका, तरीही या राज्यामध्ये भाजप आणि मित्र पक्षाला प्रचंड बहुमत मिळालं. हिंदूंच्या मताची ताकद हिंदूंनी दाखवून दिली.
रामगिरी महाराज बोलतात, जैन मुनी बोलतात, पण आपण जागे व्हायला तयार नाही. का घाबरतो आपण? आपलं स्थानिक राजकारण, मला मतं मिळतील, मला नगरसेवक व्हायचं, मला नगराध्यक्ष व्हायचं. अरे तुम्ही आज जर जागे झाले नाही तर भवितव्य अवघड आहे. या निमित्ताने मी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो, तुमच्याकडे गृह खाता आहे, तुम्ही खंबीर आहात, तुमच्या पाठीमागे अजितदादा गट, शिंदे गट ठामपणे उभा आहे, महाराष्ट्राला मतदार तुमच्या बरोबर उभा आहे. तुम्ही ताबडतोब लवकरात लवकर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन झडती घ्या. हिंदू असो मुस्लिम असो, प्रत्येक घरात जाऊन झडती घ्या. या देशामध्ये कोणी पाकिस्तानी किंवा बांगलादेशी लपलेला आहे की काय त्याचा शोध घ्या. काय झालं पश्चिम बंगालमध्ये? पश्चिम बंगालमध्ये भारतातल्या भारतात हिंदूवर हल्ले झाले, हिंदूंना भारतातच विस्थापित व्हावं लागलं. मतांचं राजकारण कुणी करू नका. ज्या ज्या बेकायदा मशिदी असतील, बेकायदा दर्गे असतील, बेकायदा मदरसे असतील, बेकायदा मंदिरे असतील, सगळं उडवून टाका. आमचं काय म्हणणं नाही. आज आपण भाषण करतो, टाळ्या वाजवतो, आता घरी जाणार, पुन्हा आठ दिवसांची तीच बातमी, पुन्हा निषेध. याच्यामध्ये जर बदल जर करायचा असेल तर दिल्लीमध्ये काय करायचं मोदीजींना माहिती आहे, आपण सल्ले द्यायला नको. पण आपल्या गावात आपण काय करणार, काय करणार आपण आपल्या गावामध्ये? वारंवार तीच गोष्ट बोलतो की तुमच्या आमच्या आई बहिणीला धोका आहे, लक्षात घ्या. संजय नगरमध्ये जाऊन बघा, एकशे पाच मध्ये जा, माधवनगर माधवनगरमध्ये जा, हनुमान नगरमध्ये जा. हिंदूंना जीव मुठीमध्ये घडून यावं लागतं. मध्यंतरी कोपरगाव शहरामध्ये काही वाद झाले, डबल डबल टिबल टिबल सीट बसून तलवारी घेऊन या गावामध्ये फिरले. का कुणी बोलत नाही? मुस्लिमाची मतं पाहिजे तुम्हाला भडव्यांना. तुम्ही जर मतं मतं जर करत बसले, तुमच्या बहिणीला धोका आहे, तर आम्ही तर फार आता आमचा आमर आमचं वाटचाल आहे, पण तुमचं काय होईल? आणि मी असं बोलतो म्हणून माझ्या विरुद्ध भुकणारे कुत्रे सुद्धा कोपरगावमध्ये भरपूर आहेत, मला फरक पडत नाही. मला एकच काळजी आहे, हे शहर, हा शहर माझा परिवार आहे. या शहरामध्ये राहणारी प्रत्येक माझ्या बहिणी माझी भगिनी आहे, आणि तिच्यासाठी कोणाशी वाईटपणा घ्यायचा जरी असला तरी आपण तयार आहोत. शेवटचा एकच मुद्दा सांगतो, इस्रायलवर हल्ला झाला, इस्रायलवर हल्ला केला पॅलेस्टाईन गरिबांनी, बाराशे लोक मारून टाकले एका रात्रीत. काय झालं त्या देशामध्ये? दुसऱ्या दिवशी सकाळी इस्रायलमधले सगळे राजकीय पक्षाचे नेते त्या ठिकाणी पंतप्रधानांना जाऊन भेटले इस्रायलच्या, की आपले सगळे मतभेद बाजूला, पहिल्यांदा त्या पॅलेस्टाईन गरिबांचा बेत बघा. भारतामध्ये होणार आहे का? या ठिकाणी कृष्णा बोलला, भारतामध्ये होणार आहे का? अरे मोदींना प्रश्न विचारायला सुरुवात झाली, ते कसं झालं? आणि आपल्या देशाचे जावई राजकारण म्हणून बोलत नाही, रॉबर्ट वाद्रा यांनी परवा सांगितलं की या देशामध्ये मुस्लिम असुरक्षित आहेत म्हणून हल्ला झालेला आहे. अरे शरम वाटायला पाहिजे तुम्हाला. बऱ्याच गोष्टी बोललो. बसलेल्यापैकी कोणाला जर राग आला असेल तर फार चांगली गोष्ट आहे, राग येण्यासाठीच बोललेलो आहे. जे इथे उपस्थित नाही त्यांना सांगतो की आमच्या आया बहिणीला धोका आहे, तशा तुमच्या सुद्धा आया बहिणीला धोका आहे. जर तुमच्यावर काही असं संकट जर आलं, तुम्ही शेपूट घालून घरात बसा, तुमच्या आया बहिणींना आधार द्यायला आम्ही सर्व समर्थ आहोत.
मित्रांनो, आपण किती दिवस गप्प बसणार, किती दिवस हा अन्याय सहन करणार? आता त्यांना प्रत्युत्तर देण्याचे वेळ आलेली आहे. आणि मी त्या दिवशी याच्या अगोदरही सांगितलंय की हा हल्ला त्या सत्तावीस जणांवर, त्या सत्तावीस कुटुंबावर नसून ते चाळीस कोटी भारतीयांवर झालेला हल्ला आहे आणि त्याचं प्रत्युत्तर निश्चित भारत सरकार देईल अशी खात्री आम्हा सर्वांना भारतीयांना आहे. म्हणून मी भारत सरकारला विनंती करतो की याच्यावर लवकरात लवकर त्यांना प्रत्युत्तर देऊन या सबंध जगाला दाखवून द्या की एखाद्या भारतीयावर जर हल्ला केला तर त्याचे परिणाम काय होतील. आणि दुसरी एक गोष्ट महत्वाची जी मला सांगावीशी अशी वाटते की हा ही घटना एवढी दुर्दैवी घडल्यानंतर सुद्धा काही भंगार लोक या गोष्टीचा राजकारण पाहू, करू पाहू इच्छित आहे. त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की हा हल्ला एका दुसऱ्यावर किंवा एखाद्या पक्षावर नसून हा भारतीयांवर झालेला हल्ला आहे. त्याचं राजकारण कोणी करू नये. सगळ्यांनी जगाला एकजुटी दाखवण्याची ही वेळ आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एकजुटीने भारत सरकार मागे राहून आपला संपूर्ण विश्वास भारत सरकारवर ठेवून या घटनेचा निषेध केला पाहिजे. मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये भारत सरकार निश्चित या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
त्यांच्या फक्त बाराशे मारलेत, पण पॅलेस्टाईनच्या जवळजवळ बारा लाख त्यांनी संपवलेले आहेत. मी मोदी सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करू इच्छितो की मोदी साहेब, आता तुमचंही वाद झालं, हे सर्जिकल स्ट्राईक केलं फ्रीक, हे तिकडच त्याचे फोटो काढा आणि ते लोकांना दाखवा, याचं नाही. आमचे जर कधी सव्वीस मारले तर त्यांच्या सव्वीस लाख तुम्ही मारा, आम्ही भारतीय तुमच्या बरोबर आहोत. तुम्हाला धनाची, तुम्हाला मनाची, तुम्हाला कसली आम्ही कमी पडू देणार नाही. आम्ही या भारत सरकारसाठी आमची स्वतःची झोळी करून पैसा मागू आणि तुमच्या सैन्यासाठी आणि या भारत मातेच्या रक्षणासाठी आम्ही त्या ठिकाणी पुरू. का आपले नऊ सैनिक होते, त्यांचं आठ दिवसापूर्वी लग्न झालेलं होतं. दुसरा एक जण होता, त्याचं फेब्रुवारीमध्ये लग्न झालेलं होतं. अरे काय म्हणत असेल ती माता, आज तिचं कुंकू या ठिकाणी उजडलेलं आहे आणि तुम्ही जात पाहून मारता. अरे जर हिंमत असेल तर या समोरासमोर, आम्ही एवढ्याच जागे आहोत, पण या छत्रपतीच्या अवलादी आहोत. नाही एका एकाला दहा दादांनी कापलं तर काय राहिलं? आज संताप व्यक्त करावा तेवढा कमी आहे. आज देश पेटून उठलेला आहे. म्हणून मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून परत एकदा विनंती करतो की आता मोदी साहेब या ठिकाणी तुम्ही खरोखर पाकिस्तानवर अटॅक करा. रोज थोडं थोडं मरण्यापेक्षा एक पाच वर्ष देशाची अर्थव्यवस्था पाठीमागे जाईल, पण एकदा यांचा नायनाट करा, यांचं पाणी बंद नका करू, तर यांच्या पाठीमागून गोळ्या घाला.
भारतीयांवर जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो. खरं तर असे हल्ले झाल्यानंतर नुसतं निषेध व्यक्त करणं आपल्या रक्तात नाही, परंतु काही गोष्टी अशा असतात की त्याला मर्यादा असतात. परंतु झालेला जो हल्ला आहे तो अतिशय भयानक आहे. आता की आपण जोपर्यंत प्रत्येक मनाने जागणार नाही तोपर्यंत असे होणार आहे.
त्या वीस कोटी मुस्लिमांपैकी सगळे चुकीचे आहे असं कुणीही म्हणत नाही. त्याच्यातले काय दोन पाच टक्के जे अतिरेकी धर्मवेडे असेल त्यांचा नायनाट ही करा, आमचं हेच म्हणणं आहे. आणि मी हिंदूंना एवढंच सांगेन, बाबांनो जागे व्हा, जागे होण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. तुम्ही जर हळूहळू असंच जर करत राहिले तर मला वाटतं ती पहलगामला झालेली वेळ इथेही यायला वेळ लागणार नाही, एवढंच बोलतो. जय हिंद, जय.
काश्मीरमध्ये पहलगाम हल्ला झाला, त्यामध्ये आपले जे काही त्यांना विचारून अगदी टार्गेट करून त्यांना मारण्यात आलं, त्यांच्या डोक्यात गोळ्या घालण्यात आल्या, छातीत गोळ्या घालण्यात आल्या आणि आपल्या हिंदू समाजाचे सव्वीस मंडळी त्या ठिकाणी सव्वीस माणसं, स्त्रिया, लहान मुलं असतील त्यांना टार्गेट करून मारलं. खरं तर ही अतिशय घृणास्पद अशी अवस्था आहे आणि ही परिस्थिती आपल्यावर सुद्धा येऊ शकते. पण पहा तुम्ही, आपण काल परवापासून या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आवाहन करून सुद्धा आपले लोक झोपलेले ते झोपलेलेच आहे आणि ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. म्हणून आपण सर्वांनी प्रत्येक घरापर्यंत पोहोचून आणि आपल्या हिंदू धर्माचे विचार आपल्या धर्माच्या संरक्षणाकरता पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपण जर कदाचित असेच झोपलेले राहू तर उद्या आपल्या घरावर, आपल्या गावावर, आपल्या शहरावर सुद्धा ती परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि ही परिस्थिती आपल्या शहरावर, आपल्या गावावर निर्माण होऊ नये याच्याकरता प्रत्येकाने जागृत होऊन काम करणं अत्यंत आवश्यक आहे, असे आपल्या सर्वांना या प्रसंगाला प्रार्थना विनंती करतो. आणि त्या पहलगाम हल्ल्यामध्ये जे काही शहीद झाले, सरकारने त्यांना शहीदचा दर्जा दर्जा द्यावा आणि त्यांना त्यांचा जो काही मृत आत्मा आहे किंवा त्यांचा जो जीव आहे त्यांना प्रभूच्या चरणावरती जागा मिळावी असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बंधूंनो, भगिनींनो, जी काही घटना झाली प्रत्येकाचं रक्त सळसळणारी आहे. आपल्या भारताच्या अगर पुराण काळापासूनची जर आपण हिस्ट्री पाहिली तर शंभर अपराध होईपर्यंत आम्ही दम काढलेला आहे. आता हा अपराध शंभरावा नाही, कदाचित हजारावाही अपराध असेल तरी आम्ही थांबलोय. आता थांबणार नाही. आता आम्ही जे काही आपले पंतप्रधान किंवा आपलं सैन्य जे काही निर्णय घेतील त्याला आपण सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा द्यायचा आहे, हो की नाही? या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने मी एक विनंती मोदी साहेबांना करतो. मोदी साहेब, एक अकाउंट असं उघडा की ज्यामध्ये आम्ही नागरिक डायरेक्ट पैसे जमा करू शकू आमच्या मिलिटरीतल्या लढणाऱ्या आमच्या बंधूंकरता. तर त्यांच्यासाठी आम्ही एक नम्र निवेदन आपल्याला करतो, एक अकाउंट पाहिजे की जे डायरेक्ट पैसे जमा केलेले मिलिटरीच्या ताब्यात जातील, बाकी कुठेही नाही. आजकाल डिजिटलच्या जमान्यामध्ये आपण ते काम करू शकतोय. माझा तो एक विनंतीचा भाग मोदी साहेबांना आपल्या संपूर्ण सगळ्या मोर्चेकरांच्या आणि कोपरगाव समाजाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो. याचबरोबर मी संपूर्ण दिगंबर जैन समाज, संपूर्ण I M A, संपूर्ण कोपरगाव डॉक्टर समाज यांच्या वतीने जे शहीद झालेले आहेत त्या बंधूंना मी श्रद्धांजली अर्पण करतो.